CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद खराडा पुनर्वसन येथे स्नेह संमेलन व बालमेळावा संपन्न. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खराडा पुनर्वसन येथे वार्षिक स्नेह संमेलन व बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. त्यामध्ये शाळा समिती अध्यक्ष गणेश कुलुरकर, गावचे सरपंच स्नेहाश्री डोंगरे, उपाध्यक्ष दर्शना खोब्रागडे, उपसरपंच मनोज कांबडी, शाळा व्यवस्थापन समिती मिलिंद डोंगरे सदस्य, अश्विनी कुलुरकर सदस्य, सोनू कांबडी, देविदास मेश्राम, आशिष भोयर, निषेध शेंद्रे सदस्य, माजी सरपंच केवट, उपसरपंच चंदू कुलुरकर, ग्रामपंचायत खराडा पुनर्वसन अलका देशमुख, संगीता डोंगरे, दीक्षा कुलुरकर, अश्विनी कुलुरकर, अशोक घाटोळे ग्रामाधिकारी, सेवानिवृत्त शिक्षक रामप्रसाद मस्के व गावकरी उपस्थित होते. तसेच विशेष म्हणजे मौदा तालुका गट शिक्षणाधिकारी किरण चिनपुरे, विस्तार अधिकारी संकेत मरस कोल्हे, बोरगाव केंद्राचे केंद्रप्रमुख जुगल किशोर बोरकर उपस्थित होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कमलाकर ठोसरे यांनी मानवी आरोग्याच्या दृष्टीने सकस आहाराचे महत्व, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव कसा मिळेल या विषयावर विस्तृत मार्गदर्शन केले. यावेळी शाळेतील शिक्षक मंगेश काबळे, स्मृती हिरेखण, हेमराज वैद्य, स्वाती लांजवार, प्रमिला रेवतकर, स्नेहा रामटेके व गावातील प्रतिष्ठित नागरिक व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा.